ढाक्याच्या इशरत मंजिल या ठिकाणी तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी ढाक्याचे नवाब सलीमुल्ला बहादूर यांच्या नेतृत्वाखाली तीन हजार मुस्लिम जमीनदारांची, नेत्यांची एक बैठक झाली. या बैठकीतच ऑल इंडिया मुस्लिम लीग या संघटनेचा पाया घातला गेला. सलीमुल्ला बहादूर, हकीम अजमल खान, खान बहादूर मोहम्मद अली, आगा खान असे अनेक बडे मुस्लिम नेते यावेळी उपस्थित होते. पण मुस्लिम लीग म्हटलं की ज्या माणसाचं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं ते मोहम्मद अली जिन्ना या बैठकीला उपस्थित नव्हते. फक्त बैठकच काय, त्यांचा मुस्लिम लीगच्या स्थापनेलाच विरोध होता. त्यांचं असं म्हणणं होतं की अशा प्रकारची मुस्लिम लीग या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीचा पाया खच्ची करेल आणि या देशाचे दोन तुकडे होतील. त्यावेळी मोहम्मद अली जिनांचं असं मत का असेल याचा जर विचार केला तर असं लक्षात येतं की त्या काळात मोहम्मद अली जिन्ना हे लोकमान्य टिळकांचे अत्यंत जवळचे सहकारी होते. कदाचित लोकमान्य टिळकांच्या विचारांचा.